नमस्कार मंडळी, आजचा सुंदर सुविचार आहे, संयम हा यश मिळवण्यासाठी लागणारा सर्वात महत्त्वाचा घटक आहे. मी प्रियंका आपलं स्वागत करते Mejwani with Priyanka या आपल्या चॅनलमध्ये.
चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी एक परात घेतलेली आहे, त्यामध्ये गव्हाचं पीठ घेणार आहे. तर 3 कप मी इथे गव्हाचं पीठ घेतलेले आहे. आपल्याला इथे कणिक मळून घ्यायची आहे, तर त्यासाठी मी इथे 3 कप गव्हाचं पीठ, त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि 2 चमचे इथे मी तेल घेतलेलं आहे. तर कच्चं तेल आहे, गरम करून घेतलेलं नाही. आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊयात. तेल हे व्यवस्थित पिठाला चोळून घेऊयात आणि मिक्स झाल्यानंतर आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ जे आहे ते मळून घ्यायचं आहे. याची कणिक मळून घ्यायची आहे घट्ट अशी, जशी आपण चपातीला मळतो त्यानुसार मीडियम अशी घट्ट कणिक मळून घ्यायची आहे. तर मी इथे कणिक मळून घेते. तर आज आपण पनीर पराठे बनवणार आहोत. तर मुलांच्या टिफिनसाठी मस्त असे हे झटपट होणारे पनीर पराठे आहेत. तर हे पहा, अशा प्रकारे माझी कणिक जी आहे ती मळून झालेली आहे. मी आता ही व्यवस्थित मळून घेतल्यानंतर यावर थोडंसं तेल टाकून याला पुन्हा एकदा चोळून ती व्यवस्थित आता झाकून ठेवणार आहे. एक अर्ध्या तासासाठी आपण कणिक जी आहे ती छान झाकून ठेवूयात. कणिक मळताना अशा प्रकारे पंच करून कणिक नेहमी मळायची असते. तर हे पहा, मळून झालेली आहे. आता मी याला झाकून ठेवते आणि नंतर आपण सारणाची तयारी करून घेऊयात. तर त्यासाठी मी इथे घेणार आहे, तर मी इथे 250 ग्रॅम पनीर घेतलेलं आहे. हे पनीर आपल्याला व्यवस्थित खिसून घ्यायचं आहे. तर अशा खिसणीच्या सहाय्याने मी याला छान ग्रेट करून घेते. तर सर्व पनीर मी अशा प्रकारे ग्रेट करून घेणार आहे. तर हे पहा, तुम्ही जसं हवं त्यानुसार तुम्ही बारीक मोठं करू शकता. तर मी अशा प्रकारे सर्व पनीर जे आहे ते छान खिसून घेतलेलं आहे आणि खिसल्यानंतर आता आपल्याला यामध्ये पुढचे जे जिन्नस आहेत ते ॲड करून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी मी पहिल्यांदा इथे टाकणार आहे हळद. तर इथे मी अर्धा टेबलस्पून हळद घेतलेली आहे, अर्धा टीस्पून लाल मिरची पावडर, अर्धा टीस्पून धना पावडर, अर्धा टीस्पून जिरा पावडर आणि चवीनुसार मीठ. तर आता हे मी इथे टाकून घेतलेलं आहे आणि इथे मी खिसलेलं आलं घेतलेलं आहे अर्धा चमचा. तर खिसून घ्या किंवा मिक्सरला बारीक वाटून घेतलं तरीही चालेल. तर तेही मी इथे टाकलेलं आहे आणि आता हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मी चमच्याच्या सहाय्याने थोडंसं मिक्स करून घेते आणि त्यानंतर मी इथे टाकणार आहे कोथिंबीर. तर इथे मी कोथिंबीर देखील ॲड करून घेतलेली आहे. भरपूर अशी कोथिंबीर मी टाकलेली आहे, ती देखील आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. सर्व मसाले पनीरला व्यवस्थित चोळून घेऊयात. आणि तुम्ही बघू शकता अगदी हलक्या हाताने मी हे चोळून घेतलेले आहेत. खूप जास्त याला मिक्स करत राहायचं नाही, हलक्या हाताने मिक्स करत राहा जेणेकरून याला पाणी सुटणार नाही. त्यानंतर जेव्हा तुम्हाला पराठे करायचे आहेत त्यावेळी तुम्ही हिरव्या मिरची आणि लसूणची पेस्ट ॲड करू शकता आणि बारीक चिरलेला कांदा मी इथे अर्धा कप घेतलेला आहे. तर या दोन गोष्टी तुम्ही जेव्हा तुम्हाला पराठे करायला घ्यायचे आहेत त्यावेळी तुम्ही यामध्ये मिक्स करायचे आहेत. अगोदर मिक्स केले तर कांद्याचा जो ओलावा आहे त्यामुळे तुमचं पनीर जे आहे त्याला पाणी सुटू शकतं. त्याचबरोबर कांदा जास्त वेळ राहिल्यामुळे त्याचा एक वास त्या पनीरला लागू शकतो. त्यानंतर मी इथे टाकलेला आहे थोडासा ओवा, तोही आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. हेही मी हलक्या हाताने मिक्स केलेलं आहे. आणि नंतर आता आपल्याला पराठे बनवून घ्यायचे आहेत. तर इथे मी कणिक घेतलेली आहे, त्यासाठी लागणारी पिठी घेतलेली आहे आणि आपलं सारण इथे रेडी आहे. आणि तुम्ही पीठ बघू शकता छान भिजलेलं आहे. एक अर्धा तास मी ठेवलं होतं याला. आता आपण पराठा बनवायला घेऊयात. इथे मी एक छोटासा उंडा काढून घेते. तर अशा प्रकारे मी एवढ्या साईजचा उंडा घेतलेला आहे, तो छान पिठामध्ये घोळवून घेऊयात. आणि पिठामध्ये घोळवून घेतल्यानंतर आपल्याला याची छान पारी बनवायची आहे. तर मी व्यवस्थित पारी बनवून घेते. तर अशा प्रकारे तुम्ही अंगठ्याच्या सहाय्याने पारी बनवायची आहे, एक वाटीचा आकार द्यायचा आहे. आणि पारी बनवून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये सारण भरून घ्यायचे आहे. तर इथे मी जेवढा आपला उंडा आहे तेवढ्याच प्रमाणात सारण आपल्याला इथे भरून घ्यायचे आहे. तर मी इथे अशा प्रकारे सारण जे आहे ते भरून घेते आणि अंगठ्याच्या साहाय्याने पुन्हा याला आता आपल्याला बंद करून घ्यायचे आहे. तर थोडंसं पीठ हातावर घेऊन पुन्हा एकदा मी याला प्रेस करत करत हे बंद करून घ्यायचे आहे. हाताला सारण चिकटत असेल तर थोडंसं तुम्ही पीठ यावर भुरभुरून पुन्हा एकदा याला बंद करू शकता. तर अशा प्रकारे हळूवारपणे आपल्याला थोडं थोडं करत हे सर्व बंद करून घ्यायचं आहे. हा जो उंडा आहे तो पूर्णपणे बंद करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे मी बंद करून घेतलेला आहे आणि आता आपल्याला पुन्हा एकदा पिठामध्ये घोळवून आपल्याला याचा आता पराठा लाटून घ्यायचा आहे. तर मी आता थोडंसं हाताच्या सहाय्याने याला प्रेस करते जेणेकरून आपलं सारण जे आहे ते अगदी कडेपर्यंत पसरेल. तर अशा प्रकारे मी सर्व सारण आपला जो उंडा आहे तो छान प्रेस करून घेतलेला आहे आणि आता आपण याला लाटून घेऊयात. तर अशा हलक्या हाताने मी याला थोडं थोडं करून लाटून घेते. खूप जास्त पलटीही करत राहायचं नाहीये.
तर मी इथे खूप जास्त जाडही ठेवणार नाही आहे पराठा, तर मी इथे तो हलकासा पातळ असा पराठा लाटणार आहे. मुलांच्या डब्यासाठी अतिशय उत्तम पर्याय आहे आणि झटपट होणारा आहे. अशा प्रकारे आपला पराठा जो आहे तो छान लाटून झालेला आहे. खूप जास्त मी जाड ठेवलेला नाही. आता आपण याला भाजून घेऊयात. तर इथे मी तवा घेतलेला आहे, त्यावर एक थोडंसं तूप टाकते. तेल घेतलं तरीही चालेल, मी छान तुपावर भाजणार आहे. खूप छान टेस्ट येते. तूप किंवा बटर तुम्ही वापरू शकता. तर आता मी पुन्हा एकदा यावर तूप टाकून घेते आणि आता आपण मीडियम गॅसवर याला दोन्ही बाजूंनी छान भाजून घेऊयात. आणि तुम्ही बघू शकता अजिबात फुटलेला नाहीये. पुन्हा एकदा मी थोडंसं तूप टाकून घेते आणि याला छान शेकून घेते. तर थोडंसं अशा प्रकारे फिरवत फिरवत आपल्याला याला छान असं सोनेरी रंगावरती मस्त भाजून घ्यायचं आहे, खरपूस अशा प्रकारे. तर हे पहा, आता पराठा जो आहे तो छान भाजत आलेला आहे.
नेहमी पनीरची भाजी खाण्यापेक्षा कधीतरी असे पराठेसुद्धा खूप छान लागतात चवीला
आणि झटपट तयारसुद्धा होतात. तर असे हे पराठे आपले तयार झालेले आहेत. तर मी सर्व पराठे करून घेते आणि हे पराठे आपण दह्यासोबत, बटरसोबत तसेच एखाद्या चटणीसोबतही तुम्ही खाऊ शकता. तर हे पराठे तुम्हाला कसे वाटले ते नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.